नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक पाच क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र सोळाशे, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. बारामती आवक तीनशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र पंचवीसशे, जास्तीत जास्त दर छत्तीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सहाशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र बावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. दौंड केडगाव आवक एकोणावीसशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र सव्वीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. शिरूर आवक दोन हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक पंधरा हजार तीनशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी सोळाशे रुपये क्विंटल, सरसंद्र चोवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.